नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
विधानसभेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणीमुळे महायुती सरकार आले आहे. या लाडक्या बहिणीमध्ये सोलापूरसह महाराष्ट्र राज्यात किमान सहा लाखाच्या आसपास विडी कामगार आहेत. हे देखील लाडक्या बहिणीचे आहेत. त्यांना गेल्या चौदा वर्षापासून वाऱ्यावर सोडले आहे. डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळी ठीक अकरा वाजता गणेश मंदिर, साईबाबा चौक या ठिकाणी विडी कामगार महिलांची बैठक आयोजित करण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्यातील विडी कामगारांची भरभरून मतदान करून घेतले आहे. शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन मुख्यमंत्री, कामगार मंत्री यांना ईमेल केल्याचे डॉक्टर सुंचू यांनी सांगितले आहे.
बहीण विडी कामगारांना किमान वेतन. आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने गणेश मंदिर, साईबाबा चौक या ठिकाणी विडी कामगारांची बैठक घेण्यात आलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून विडी कामगारांना किमान वेतन मिळत नाही. किमान वेतनासाठी तत्कालीन कामगार मंत्री, निष्क्रिय कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याकडे अनेक वेळा प्रयत्न केलेले आहेत, परंतु आजपर्यंत किमान वेतन या शासनाने दिलेलं नाही आहे. या लाडकी बहिणींना किमान वेतनाप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी त्वरित विचार करून त्यांचं किमान वेतन लागू करावा, यासाठी आम्ही आज साईबाबा चौकात बैठक महिला विडी कामगारांची घेण्यात आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच कामगार मंत्री पुंडकर साहेब, आकाश पुंडकर साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे कामगार आयुक्त यांना आज ईमेलद्वारे वेतनाप्रमाणे मजूर दिलंच पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र. लाडकी बहीण विडी कामगार, महिला विडी कामगारांना किमान वेतन, महिला विडी कामगारांना किमान वेतन.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सतीश दासरी, बालाजी बुधाराम, सतीश गोरंटला, दामोदर येलदी, विष्णू गुंडेटी, सोमनाथ कनकी, नरेश संगा, सविता तुकुवाले, नागमणी बिटला, शोभा चिंदीकंदी, वनिता दुर्गम, उमा कनकी, शारदा गुंडेटी आदी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.